आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस.
लक्ष्मीचा हात असो, सरस्वतीची साथ असो, गणपतीचा वास असो आणि मा दुर्गेचा आशीर्वाद असो.
मा दुर्गेचे तिसरे रूप आहे चंद्रघंटा देवी. ती शांती आणि शौर्याचे प्रतीक आहे. तिच्या कृपेने भक्तांचे सर्व पाप नष्ट होतात. तिने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि धर्माचे रक्षण केले होते.
आता नेहमीप्रमाणे उखाणा.
खरे.
पहिला उखाणा घेणार आहेत मम्मी.
निळ्या आकाशात चंद्रतारा शोभतो, निळ्या आकाशात चंद्रतारा शोभतो, रमेश रावाच्या नावाने माझा उखाणा रंगतो.
वा वा.
आता सायली तू.
निळ्या सागराला नाही कुठे किनारा, निळ्या सागराला नाही कुठे किनारा, संदेशराव आहेत माझ्या मनातला तारा.
वाव, मस्त. तर तुमचे रोज खूप सुंदर सुंदर उखाणे येत आहे, तर आम्ही सगळे उखाणे वाचतो.
आणि आम्हाला तुमचे उखाणे खूप आवडतही आहेत आणि तुम्हाला नवरात्रीपर्यंत उखाणे आपल्याला पाठवायचे आहेत. नंतर तुम्हाला माहितीच आहे की लकी ड्रॉ मधून तीन विजेते आपण घोषित करणार आहोत दसऱ्याच्या दिवशी.
येस, शुभ नवरात्री.
शुभ नवरात्री.